ओय, कोंबडा पिरगाळा. एक भाऊ इथं दहा जण जण उभा राहिले का भेट नाही काय नाही.
इकडे तिकडे व्हिडिओ कॉल. सर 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 कुठे आहेत तुम्ही?
दोन बॅटरी नाही सर.
कुठे आहेत आता?
अरे ती एका बा एका एकाला केले म्हणतोय सर, या किती वीज व्हायचे.
आला आला दोन मिनिटं थांबा माझा दहा.
चला चला फिल्डिंगला, चला फिल्डिंगला जाऊ आपण डायरेक्ट.
भाई शपथ पेर आपली आपली कडलीच एक टीम झाली. अय आवड्या, आपली कडलीच एक टीम झाली. बॅटन बॉलच नाहीये.
त्याचा नाही विषय, पण अजून कोणतरी म्हणलं वाटतं सर म्हणले धन्यवाद धन्यवाद आज एक
बापरे सागर
Hi sir,
सुल्ला,
आताशे अठरा वर्षात झालंय.
हे जे नाचतंय ना पोरग, हे जे चित्र येत आहेत त्यांनी एवढे रंगविलेत आतापर्यंत.
हा, संध्याकाळी संध्याकाळी
होय डोंगराला सागर
आवड्या ये बॅट बॉल खेळ ये.
आपली कडलीच किती झाले तर हो, काय खरं नाही. होय परसू
आज आपली सगळी झाली, आपली टीम होत्या
आपलीच टीम झाली एक आखी.
करा सर, त्यांचे त्यांना देऊ, आपले आपल्याला घेऊ. आपले करा. नुसतं पळायचं, नुसतं पळायचं ग्राउंडच्या बाहेर.
बाउंड्रीच्या बाहेर उभं ठेवायची गडी सगळी.
मामाचा दिल दिलाय मी टेनिस.
हमड्या अरे बघ ना ती.
सर आताशे अठरा वर्षात झालं ती. सर आताशे अठरा वर्षात झालंय. हा बघ तिची एनर्जी.
हा सागर बॉलिंग टाक. हा
बॉलिंग सर, एक बॉलिंग टाकावं तुमची कशी पडते
सांग.
कसली फास्ट पडते.
ओय कोंबडा पिरगाळा. अन्याय झाला रे, अन्याय झाला माझ्यावर.
इज्जत लुटली,
आले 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 इकडं इकडं आले तिकडं आले. आता यायला लागले. देते बी होय होय कॉन्ट्री देते बी आमड्या लगेच, कॉन्ट्री देते बी लगेच.
पाऊस आला तर बघू घेऊन पळावं लागेल.
हा तीस तीस रुपये पन्नास रुपये.
सर मी साडेचारला मेसेज टाकला, बघितलं की तुमच्या घरी कधी येते?
जत्रा झाली इथं, जत्रा. सगळीकडे पोरच दिसते या माळाला.
आले आले आले.
जत जत्रा झाली जत्रा.
तुम्हाला ट्रिक सांगतो, आपण खेळायला आलो ना की इकडे घ्यायचं जवळ आतमध्ये.
हा.
हा खेळायला आले की नुसतं असं टाकायचं.
म्हणजे तो वाईड आणि ती लगेच कपात बॉल संपली पाहिजे.
वाईट बॉल परत बॉल चालू.
उभा राहायला काही आम्हाला काही लय लांब जायचं, तीस तीस मीटर जायचं तेव्हा राव. हा
तू खालून
हा? तुम्ही खवळा बरं का त्यांना, तुम्ही खवळा त्याला. अय.
बाप आला होता केवढ्या उशिरा होय. हा गॉडांनो, कळतं का नाही हे कवाची तर माणसं.
योय.
डॉन आला डॉन.
डॉन डॉन लय जण आले आता.
आईला लगाव.
आता आता पुढं. अय, सगळे मोजा एकदा.
फक्त मेळ बसवा कोण कोणा कोण कोण कोणा.
ती परत.